आता एक ब्रेकिंग न्यूज पाहूयात. मिठी नदी गाळ उपसा घोटाळा प्रकरणी भाजप आमदार प्रसाद लाड उद्या ईडी कार्यालयात जाणार आहेत. मिठी नदी घोटाळा प्रकरणाचे मध्ये प्रसाद लाड मुख्य तक्रारदार आहेत आणि ते उद्या ईडी कार्यालयामध्ये जाणार आहेत. अक्षय कुडकरवार या संदर्भातली माहिती देत आहेत. अक्षय,
आपण जर बघितलं तर प्रसाद प्रसाद लाड या सगळ्या संदर्भात मुख्य तक्रारदार मिठी नदी घोटाळ्याचे होते आणि त्यानंतर मिठी नदी घोटाळ्यासंदर्भात ईडीने गुन्हा दाखल करून घेतलाय, त्याचा तपास प्रगतीपथावर आहे आणि याचसाठी प्रसाद लाड यांच्या माध्यमातून काही पुरावे, काही कागदपत्र देण्यासंदर्भात ईडीच्या अधिकाऱ्यांची वेळ मागितली होती. तर ईडीच्या अधिकाऱ्यांनी उद्या साडेबारा वाजताची वेळ प्रसाद लाड यांना दिलेली आहे. त्या अनुषंगानं प्रसाद लाड उद्या जाणार आणि त्यांच्याकडे असणारे जे काही पुरावे आहे, कागदपत्र आहेत ते ईडी समोर सादर करणार. असंही होऊ शकतं की ईडीच्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून मुख्य तक्रारदार असणाऱ्या प्रसाद लाड यांचं देखील स्टेटमेंट, तक्रारदार म्हणून त्यांचं देखील स्टेटमेंट लिहून घेतलं जाऊ शकतं.
निश्चित
मात्र सगळ्यात महत्वाचं, ईडीचा तपास, मिठी नदीचा ईडी एक तपास जोरात करत असताना दुसरीकडे प्रसाद लाड देखील ऍक्शन मध्ये आले आणि त्यांच्या माध्यमातून आता ईडी कार्यालयात उद्या पुरावे दाखल केले जातील.
निश्चित या प्रकरणामध्ये आणखीन पुढे काय होतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. अक्षय, धन्यवाद संपूर्ण माहिती करता.